Sanej Ayurvedic food supplement and medicine. बाहेरगावाहून आलेल्यांना गाठून त्यांच्याकडील मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेणाऱ्या चोरट्याला पकडून चार गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकाला यश आलंय. रामू भीमराजू आवला, वय वर्ष 32, राहणार शहापुरा, ठाणा अस्का, जिल्हा गंजम, ओरिसा असं या चोरट्याचं नाव आहे. त्याच्याकडून जबरी चोरीच्या गुन्ह्यातील 72,000 रुपयांचे चार मोबाईल जप्त केलेत. पुणे स्टेशन परिसरात प्रवाशांकडून मोबाईल हिसकावून नेण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. गुन्हे शाखेच्या युनिट 2चे पथक पुणे स्टेशन परिसरात गस्त घालत असताना पोलीस अंमलदार अमोल सरडे व पुष्पेंद्र चव्हाण यांना एकजण संशयास्पदरित्या जात असल्याचं आढळून आले. त्यांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडील मोबाईल चोरीला गेल्याचे निष्पन्न झाले. अधिक चौकशीत त्यानं चार मोबाईल चोरल्याचे कबूल केले. बंड गार्डन पोलीस ठाण्यातील जबरी चोरीचे तीन आणि स्वारगेट पोलीस ठाण्यातील एक असे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटोळे, पोलीस अंमलदार नेवसे, जाधव, मोकाशी, कुंभार, महिला पोलीस अंमलदार ताम्हाणे, शिंदे व चव्हाण यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.